Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. पौंड पोलीस ठाण्याच्या हद्दीत इयत्ता पाचवीत शिकणाऱ्या 10 वर्षीय अल्पवयीन मुलीवर 6 महिने बलात्कार केला. तसेच कोणाला काही सांगितल्यास मुलीला व तिच्या आईवडिलांना जीवे मारून टाकण्याची धमकी दिल्याची घटना फेब्रुवारी ते जुलै 2021 दरम्यान घडली होती. या प्रकरणी एका तरुणाला विशेष जिल्हा व सत्र न्यायालयातील न्यायाधीश SP Pokshe यांनी मरेपर्यंत जन्मठेप व वेगवेगळ्या कलमान्वये एकूण 17 वर्ष सक्त मजुरी तसेच 65,000 रुपये दंड ठोठावला आहे. सर्व शिक्षा एकत्रितपणे भोगायच्या आहेत. या संदर्भात पीडित मुलीच्या आईने पौड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. त्यानुसार अजय किसन शेळके, वय वर्ष 26, याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपी तरुणाने पीडित मुलीला स्वतःच्या घरी नेऊन वारंवार बलात्कार केला होता. आरोपीला बलात्कार व बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये मरेपर्यंत जन्मठेप व 30,000 रुपये दंड, दंड न भरल्यास 3 महिने साधी कैद, बाललैंगिक अत्याचार प्रतिबंध कायदा कलम 10 अन्वये 7 वर्ष सक्त मजुरी व 20,000 रुपये दंड, दंड न भरल्यास 1 महिना साधी कैद, बाललैंगिक अत्याचार प्रतिबंध कायदा कलम 13 अन्वये 3 वर्ष सक्त मजुरी व 5,000 रुपये दंड, दंड न भरल्यास 1 महिना साधी कैद तसेच विनयभंग अन्वये 5 वर्ष सक्त मजुरी व 5,000 रुपये दंड, दंड न भरल्यास 1 महिना साधी कैद आणि भारतीय दंडसंहिता 506 अन्वये 2 वर्ष सक्त मजुरी व 5,000 रुपये दंड, दंड न भरल्यास 1 महिना साधी कैद अशी शिक्षा सुनावली आहे. वरील सर्व शिक्षा एकत्रितपणे भोगायच्या आहेत. आरोपीने 65,000 रुपये दंड भरल्यानंतर ही रक्कम पीडितेला देण्यात यावी असा आदेश न्यायालयाने दिला आहे. सदर गुन्ह्यात विशेष सत्र न्यायालयाने आरोपीचा जामीन अर्ज रद्द केला होता. या आदेशाविरोधात आरोपीने उच्च न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला होता. यावेळी तक्रार मागे घ्यावी म्हणून आरोपीच्या नातेवाईकांनी फिर्यादी व त्यांच्या कुटुंबावर भरपूर दबाव टाकला होता. ही बाब उच्च न्यायालयाच्या लक्षात आली. त्यामुळे उच्च न्यायालयाने या खटल्याची तत्काळ दररोज सुनावणी घेण्याबाबत आदेश दिले होते. सदर प्रकरण उच्च न्यायालयाच्या निरीक्षणाखाली ठेवण्यात आले होते. दरम्यान या खटल्याचा 1 महिन्याच्या आत निकाल देण्यात आलाय. गुन्हा साबित होऊन आरोपीला कडक शिक्षा लागावी म्हणून सरकारी वकील विद्या विभूते, पौड पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोजकुमार यादव, जिल्हा न्यायालय पैरवी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक आकाश पवार, सहाय्यक फौजदार विद्याधर निश्चित, अल्ताफ हवालदार यांनी मेहनत घेतली.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 foot road, new Pacha Peth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.